आभासवाद चांगला असल्यामुळे भाष्यकाराने आणि विद्यारण्य स्वामीने आभासवाद चांगला म्हटला आहे. वाद दोन्ही पण चांगले आहेत, मोक्षाकडे नेणारेच वाद आहेत, पण त्याच्यामध्ये एक मंद बुद्धीचा जिज्ञासू असतं, त्याच्याकरता महाराज सांगतात की आभासवाद चांगला आहे, त्याच्याकरता कळण्याकरता लवकर कळल याला हे आभासवादाचं. चांगला म्हणण्यास कारण एवढेच की पंचमहाभूताची कार्य जशी घटपटादी जड पदार्थ आहेत तसे अंतःकरणही भूतकार्य आहे. आता जसे घट पट हे पंचमहाभूताचे आहेत तसं अंतःकरण सुद्धा कशाचं आहे? पंचमहाभूताचं आहे, आहे ना. ते पण भूतापासूनच झालेलं आहे आणि बाकी घटपट सुद्धा भूत कशापासून झाले? भूतापासून. भूतापासून म्हणजे पंचमहाभूतापासून झालेलं. असे असून अंतःकरण विशिष्ट चैतन्यात जीव म्हणावायचे, तसे घट विशिष्ट चैतन्यासही जीव म्हणणे प्राप्त आहे. तुम्ही इथं शंका कारण घेतलं की तुम्ही इथं अंतःकरणच कसं घेतलं आहे? अंतःकरण कसं घेतलं? ते बी भूताचं कार्य आहे, शरीरही भूताचं कार्य आहे, मग शरीर का घेतलं नाही तुम्ही इथं? आहे ना. जीव होण्याकरता शरीराचा उपयोग का केला नाही, अंतःकरणाचाच का केला? दोन्ही भूत कार्यच आहेत. शंका जरा सूक्ष्म आहे, खोल आहे, आहे ना. शिमग्याच्या दिवशी सगळे रंगच आहेत, गुलाबी रंग आहे, पांढरा रंग आहे, काळा रंग आहे, सगळे काय तर मग तुम्ही गुलाबीच काऊन मिसळला, दुसरा काळा काऊन नाही मिसळला? हे बी रंगच आहे, हे बी रंगच आहे. तसं हे पंचमहाभूत जडच आहे. अंतःकरणाचं कार्य असलं तरी तेही जड आहे, शरीर असलं तरी, मग तुम्ही अंतःकरण कसं काय घेतलं? अशी शंका करायची का? हा शंका ते का नाही घेतलं?
घट विशिष्ट चैतन्यात जीव म्हणणे प्राप्त आहे, पण घट विशिष्ट चैतन्यात कोणी जीव तर मानत नाही, फक्त अंतःकरण विशिष्ट असं जीव मानतात. याकरता जड पदार्थावर अंतःकरण स्वच्छ असल्यामुळे अंतःकरणात चैतन्याचा आभास मानून साभास अंतःकरण विशेषण मानणे आवश्यक आहे. आता मनुष्य भाकरी करायचा तवा आहे, त्याच्यामध्ये चेहरा का पाहत नाही, आरशातच का म्हणून पाहतात? ते बी तवा गोल आहे, आरसा बी गोल आहे, मग त्याच्यामध्ये चेहरा काऊन पाहत नाही? बरं, तसं म्हणावं तर आरशाला काय लई कळायले काय आणि तव्याला कळलं काय? दोघंही कसे आहेत? जडच आहेत, दोघंही जड आहेत. मग माणसं आरशातच काऊन पाहतात, तव्यात काऊन पाहत नाही? तशातली शंका आहे का? तर आरशामध्ये चकाकी नाही, चेहरा दाखवण्याची ताकद नाही त्याच्यामध्ये. जड जरी आपल्या ह्याच्यामध्ये तव्यामध्ये तव्यामध्ये ती ताकद नाही, आरशामध्ये ताकद आहे. तसं अंतःकरणामध्ये जीवपणाची ताकद आहे, बाकी जड पदार्थामध्ये ताकद नाही. म्हणून विशेष करून अंतःकरण घेतलं आहे. का तर ते आभास पडण्याला किंवा वक्रीभवन करण्याला कसं आहे ते योग्य आहे. आता आरसा इथं ठेवला आपण, आरशामध्ये सूर्याचा प्रकाश वक्रीभवन होऊ शकतं, पण भिंतीमध्ये होऊ शकतं का? नाही. तसं अंतःकरण जे आहे ते आकाशाच्या सत्वगुणाचं बनलेलं आहे, जडच आहे. त्याच्यामध्ये किंवा अँटिना आहे, अँटिना आहे आणि एक आपलं लोखंडाचं पत्तर आहे, है ना. मग अँटिनाच का लावायचा, पत्तर का लावायचा नाही? तर पत्रामध्ये क्षमता नाही ती घेण्याची, आणि अँटिन्यामध्ये घेण्याची काय क्षमता आहे. तसं अंतःकरणामध्ये जीवपणा आणण्याची काय क्षमता आहे, बाकी पदार्थामध्ये एवढाच विषय. शंका केली एवढाच विषय. वाचा.
अवच्छेदवाद व आभासवाद यातील युक्तायुक्तता असा प्रसंगप्राप्त अवच्छेदवाद.
आणि आभासवाद यातील युक्तायुक्तीचा विचार करून मुमुक्षु अधिकारी भेदाने दोन्हीही वाद चांगलेच आहेत. तथापि मंदबुद्धी मुमुक्षु विषयाशी समजून होण्यास आभासवाद चांगला असल्यामुळे भाष्यकारांनी आणि विद्या विद्या विद्यारण्य स्वामीने आभासवाद चांगला म्हटला आहे. चांगला चांगला म्हणण्यास कारण एवढेच की पंचमहाभूताचे कार्य जसे घटपटादी जड पदार्थ आहे तसे अंतःकरणही भूतकार्य आहे. असे असूनही अंतःकरण विशिष्ट चैतन्यास जसे जीव म्हणण्याचे तसे घट विशिष्ट चैतन्यासही जीव म्हणणे प्राप्त आहे. पण घट विशिष्ट चैतन्यास कोणीही जीव मानित नाही, फक्त अंतःकरण विशिष्टावर जीव मानतात. याकरता जड पदार्थाहून अंतःकरण स्वच्छ असल्यामुळे अंतःकरणात चैतन्याचा आभास मानून आभास अंतःकरण विशेषण मानणे आवश्यक आहे. जड पदार्थ आणि अंतःकरण ही पंचमहाभूताची कार्ये असतात. अंतःकरणाचे आभास की मान मानावा असे कोणीही म्हटले तर आरसा आणि भिंत पृथ्वीचे कार्य असतात. पृथ्वीच्या अस्वच्छ परमाणूचे भिंत आणि स्वच्छ परमाणूचा आरसा असल्यामुळे भिंतीचे प्रतिबिंब होत नाही आणि आरशात होत. त्याप्रमाणे घटपटादी पदार्थ आणि अंतःकरण ही दोन्हीही पंचमहाभूताचे कार्य असले तरी पंचमहाभूताच्या तमोगुणाचे कार्य घटपदार्थ घट घटपदार्थ आहे आणि सत्वगुणाचे कार्य अंतःकरण आहे. म्हणून घटपदार्थ पदार्थ चैतन्याचा आभास होत नाही आणि अंतःकरणात होत. याकरता असंभव अंतःकरणाचे चैतन्य विशेष मानणे योग्य आहे.
विशेषण आणि विशेष वाचा हो, मोठ्यानं वाचा, सगळ्याला ऐकू जाईल असं वाचा, नाही तर उभं टाकून वाचा माईकमध्ये, ते कळणं आवश्यक आहे. कोण वाचतं उभं टाकून माईकमध्ये सगळ्याला दमन वाचायचं, सगळ्याच्या लक्षात येतं. हो ना, विशेष आणि विशेष झाला ना विषय आता.
विशिष्टावर प्रतीत होणाऱ्या विशेषणाच्या व विशेष्याच्या धर्माचा व्यवहार भेद. विशिष्टाच्या ठिकाणी प्रतीत होणाऱ्या धर्मात असा अनुभव आहे की कधी फक्त विशेषणाच्या धर्माची प्रतीती विशिष्टावर होते, कधी विशेष्याच्या धर्माची प्रतीती विशिष्टावर होते आणि कधी कधी विशेष आणि विशेषण या दोघांचे धर्माची प्रतीती विशिष्टावर होते. एक, घटाकाशाचा नाश झाला या वाक्यात विशेषण जो घट त्याचा नाश होतो, विशेष्य जे आकाश त्याचा नाश होत नाही. असे असूनही विशेषणाच्या नाशाचा भ्रम विशिष्ट जे घटाकाश त्यावर दिसतो. दुसरं, कुंडल कुंडलवान पुरुष निद्रिस्त आहे या वाक्यात कुंडल विशेषण पुरुष विशेष्य आणि कुंडलवान पुरुष विशिष्ट आहे. त्या विशेषणाच्या ठिकाणी निद्रा संभवत नाही. ती विशेष जो पुरुष त्याच्या ठिकाणी आहे, पण विशिष्ट जो कुंडलवान पुरुष त्याच्या ठिकाणी दिसतो.
आता एक मिनिट, या ठिकाणी कोणाला काय कळालं? कुंडलवान पुरुष निद्रिस्त आहे, त्याच्यामध्ये काय कळालं सांगा निकमबाई. तुमचं नाव काय अगोदर हे सांगा. मी काय म्हणलं? निकमबाईला सांगा म्हणलं. हा, कानामध्ये घातलेले कुंडल आहेत आणि ते माणूस झोपलेला आहे. आता कुंडल विशेषण आहे, कुंडल कसे विशेषण आहेत आणि पुरुष कसा विशेष आहे. कुंडलवान पुरुष निद्रिस्त आहे, ही परिस्थिती कुठं आली? विशेषणावर आली. कुठं आली? म्हणजे विशिष्टावर विशेषणाची परिस्थिती आली. आता पुरुष पुरुष विशेष आहे आणि कुंडल कसे विशेषण आहे. काय म्हटलं? कुंडलवान पुरुष निद्रिस्त आहे. मग कुंडल म्हणजे कानातले कुंडल जे आहे त्याला झोप घेणं संभवते का? नाही. मग कोणाला झोप येणार? पुरुषाला येणार नाही. याची परिस्थिती कुठं आली? म्हणजे विशिष्टावर आली. विशेषाची परिस्थिती विशिष्टावर आली आणि पहिले जे घट आकाशाचा नाश आहे ती विशेषणाची परिस्थिती विशिष्टावर आली. आता त्याच्या त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं होतं हे कळालं काय? म्हणजे कळालं, मग सांगितलं का म्हणून नाही? हा, चला त्याच्या पुढे.
शस्त्रीय युद्धात केला. या वाक्यात शस्त्र विशेषण व शस्त्र धारण करणारा पुरुष विशेष्य आणि शस्त्रीय हा विशिष्ट आहे. युद्धात जाणे विशेषण व विशिष्ट या दोघांनाही घडते. त्याचप्रमाणे विशिष्ट जे साक्षी चैतन्य त्याच्या ठिकाणी संसार धर्म यत्किंचितही नाही, ते फक्त विशेषण जे अंतःकरण त्याच्या ठिकाणी आहे. हे मागे जीव चैतन्याचे लक्षण सांगते वेळी स्पष्ट करून सांगितले आहे. आता विशेषण जे अंतःकरण त्याच्या ठिकाणचे संसार धर्माची विशिष्ट जो प्रमाता किंवा जीव याच्या ठिकाणी प्रतीती येते आणि त्याप्रमाणे मी कर्ता भोक्ता आहे असा जीवाचा व्यवहार होतो. पण तो संसार वरील विचाराने केवळ अंतःकरणाचा आहे, अधिष्ठान आत्मचैतन्याचा नाही. या सिद्धांताचा मुमुक्षुने वारंवार विचार करणे आवश्यक आहे.
तर हे ग्रंथ जे आहे तुम्हाला दुःखातून बाहेर काढणारा ग्रंथ आहे बरं का, लक्षात घ्या. पहिल्या भ्रांत्या व्यवहारिक गोष्टी सगळ्या गुंडाळून ठेवल्या पाहिजेत आणि आपल्या हिताची गोष्ट पाहिली पाहिजे. तुमच्या करण्याला ठेवण्याला काही मतलब नाही. मी कोण आहे हे कळण्याला जास्त महत्व आहे. मी अकर्ता भोगता आहे, मी काय करायलो करता भोगता होऊन चाललो ना वाट. आपण लक्ष सुद्धा करीनत की मी कोण आहे. शास्त्र कळू कळू द्यायले की अनेक प्रक्रियेतून कळून द्यायले की तू अकर्ता आणि अभोगता आहे, तू तुला ओळख. आणि मनुष्य जास्त भाव कुठे ठेवायले? कर्तृत्व. काही मतलब निघाल झाला त्यातला. तू किती केलं, कर्तृत्व हे अंतःकरणाचा धर्म आहे. आत्म्याचा कर्तृत्व धर्म, आत्म्याला काहीच करण्याची गरज नाही, काहीच करावं लागत नाही, तो नेहमी सुखरूप आहे. असं शास्त्र पुन्हा पुन्हा करून देण्याचा प्रयत्न करायला लागले आहे ना. आणि आपण ते करून घेण्याचा प्रयत्न करून तसं आरूढ होणं त्याच्यावर हे महत्वाचं आहे. लौकिकामध्ये वाहत जाऊ नये, अंतःकरणाबरोबर वाहत जाऊ नये, याला सोडावं. म्हणजे नाहीतर चैतन्य कुठं निघालंय? वाहत निघालेलं आहे. आता जास्त आपण भाव कशाला झालो? कर्तृत्वाला भाव झालो. शास्त्र सांगायला अरे अंतःकरण करतंय, तू करता नाही, तुला काही कर करण्याची गरज नाही. तो आत्मा आत्मा होऊन राहतो, काय होऊन राहा? सुखरूप होऊन राहा. असा याचा सांगण्याचा काय तात्पर्य आहे. आता ब्रेक होईल, चला कोण राहिलं ब्रेकवाला?
तुमच्या हातात गरज चक्र तर काही दिसत नाही. हा?
महाराज.
.